नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आपण अ, हिवराळे सरांना विचारू की आता हरभरा आणि गहू लोकांनी पेरलेले आहेत, त्याचाही विमा अ, कधी फाडायचा आणि अ, त्याला खर्च लागणार किती आणि कुठं अ, भरायचा आहे, त्या संदर्भात आपण हिवराळे साहेबाकडून माहिती घेऊ. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, हिवराळे साहेब, अ, आता हे जे अ, गहू अ, शेतकऱ्यांनी पेरलेले आहेत, हरभरा पेरलेला आहे, त्याचा विमा अ, कुठपर्यंत चालणार आहे तो, त्याच्याबद्दल अ, थोडी शेतकऱ्यांना माहिती द्या.
नक्कीच. तर पंधरा नोव्हेंबरपासून पंधरा डिसेंबरपर्यंत आपल्या रब्बी पिकाचे जे काही विमा आहेत ते काढणे चालू झालेले आहे.
हं.
ठीक आहे. तर विमा काढणे आवश्यक का आहे? कारण की आपण आत्ता बघितलं की नुकत्याच हरभऱ्याच्या पेरण्या झाल्या, गव्हाची पेरणी झाली आणि सतत म्हणजे काही अमोसमी पाऊस, ज्याला आपण म्हणतो की जे काही मोसमी पाऊस नसतो, हा अवेळी आलेला अवकाळी पाऊस आपण याला म्हणतो.
हं.
तर हा या पावसामुळे काय झालं, हरभऱ्याचे जे काही बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कारण हरभरा काय, आपण त्याला हरभऱ्याला विहिरीचे पाटाचे जे काही पाणी दिले, त्यानंतर हरभऱ्याच्या आपलं उगवण शक्ती झाली, हरभरा निघाला. परंतु हा तीन दिवस सतत पाऊस चालू असल्यामुळे पाणी थांबल्याने हरभरा या पिकाला जास्त पाण्याची आवश्यकता नसते, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी हरभरा शेतकऱ्यांचा जळून मेला. मग अशा वेळी आपल्या पिकाला जर जळून मेलं तर त्यासाठी आपल्याला काही मोबदला मिळतो का? नाही मिळणार.
नाही, नाही मिळणार.
मग त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी गहू, हरभरा, कांदा, भुईमुग या सर्व पिकासाठी पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट केलेले असल्यामुळे आणि त्याचासुद्धा आपल्या महाराष्ट्र शासनाने तर एक रुपयामध्ये पीक विमा काढलेला आहे.
हं. हं, हं. हं.
मग एक रुपयामध्ये आपली काही संपत्ती जाणार आहे का? नाही जाणार.
नाही, नाही जाणार.
परंतु त्यामध्ये जर आपल्याला काही नुकसान पुढे भविष्यात आढळून आलं तर त्याचा फायदा आपल्याला कंपनीकडून आपल्याला जे काही आपण पूर्वसूचना दिल्यानंतर क्लेम मिळेल तो चांगल्या स्वरूपात मिळेल.
हं.
म्हणजे आपली आर्थिक हानी थोड्याफार प्रमाणात का होईना पण त्याची भरून निघणार आहे.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी विमा हा काढायलाच पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांनी.
प्रत्येक शेतकऱ्यांनी.
हा, आणि विमा काढून जर कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक आपत्ती ही कुणालाही सांगून येत नाही.
आणि हं. बरोबर.
मग न अशा वेळेस नैसर्गिक आपत्ती आली तर त्या नैसर्गिक आपत्तीपासून होणारं नुकसान जे आहे हे या विम्यामुळे आपलं थोड्याफार प्रमाणात का होईना पण त्यामधून थोडंफार भरून निघू शकते.
हं. बरेच शेतकऱ्यांना अ, याची पूर्वसूचना नसते किंवा काही माहीत नाही की कुठं अ, विम्याचे अ, पैसे भरायचे, कुठं काय करायचं, त्या संदर्भात काय सांगू शकता?
जसं की विम्याचे जे काही पैसे आहेत, जे शेतकरी चांगल्या प्रकारे अँड्रॉइड मोबाईल वापरतात, सुशिक्षित आहेत, त्यांना सर्व जमते, ते स्वतःसुद्धा त्यांच्या मोबाईलवरून ती विमा फाडू शकतात.
हं. हो. बरं.
पर्सनल P M F B Y government G O V dot in या साईटवरती जाऊन ते स्वतःसुद्धा आपला स्वतःचा विमा फाडू शकतात.
हं. हं. हो. बरोबर.
ठीक आहे.
हं.
दुसरी गोष्ट आहे की C S C centre, C S C सेंटरवरती प्रत्येक शेतकरी जाऊन आपले जे काही सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक हे जे काही चार डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत ते डॉक्युमेंट त्यांना दिले तर सी एस सी सेंटरवरून सुद्धा आपला विमा ते फाडून देतात.
हां. हं. हो. फाडून देतात.
तसेच बँकेतसुद्धा आपला विमा फाडला जातो.
हं.
आपलं ज्याही खात खातं असेल, ज्या बँकेमध्ये खातं असेल, आपण त्याही बँकेत जाऊन जर विमा फाडला तरीसुद्धा आपला बँकेतून सुद्धा विमा होतो.
हं. बरोबर.
असे विम्यामध्ये तुम्ही बँक असो, सी एस सी सेंटर असो, तुम्हाला जिथं होईल पॉसिबल, जेवढ्या लवकर तुमचं पॉसिबल होईल, जिथं होईल तिथं तुम्ही जाऊन विमा भरू शकता.
पॉसिबल. हां. हं. बरोबर. आणि आता हे जे खरोखर अवकाळी जे पाणी येऊन राहिलं, हे शेतकऱ्यावर असा डोंगर कसरल्या कोसळल्यावानीच झालेलं आहे. कारण की एवढं महागाचं बी शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातनी दिल्यानंतर हे जे अवकाळी जे पाणी येऊन राहिलं, तर खरोखर शेतकरी यावर्षी तरी संकटातनीच पडलेला आहे.
नैसर्गिक आपत्ती ही कुठल्याही प्रकारची आपल्याला सांगून येत नाही.
बरोबर.
त्यामुळे कुठल्याही नैसर्गिक आपत्तीपासून आपल्याला संरक्षण करायचं असेल तर त्यासाठी विमा कवच हे अत्यंत आवश्यक आहे.
हं.
ज्याप्रमाणे उदाहरणार्थ एखाद्या टू व्हीलरचा, फोर व्हीलरचा आपण जो काही इन्शुरन्स वगैरे असतात, मग त्या टू व्हीलरचा ॲक्सिडेंट झाला किंवा फोर व्हीलरचा ॲक्सिडेंट जर झाला तर त्यामध्ये जर काही त्या फोर व्हीलरची, टू व्हीलरची जी काही नुकसानाची भरपाई आहे ती इन्शुरन्समधून केल्या जाते.
हो. हं.
त्याचप्रमाणे शेतीसाठी कवच म्हणून आपल्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेमधून हा शेतकऱ्यासाठी विमा कवच केलेला आहे. आणि या विमा कवचचा जर फायदा घेतला तर होणारं जे काही समोर संकट येणार आहे, नैसर्गिक आपत्ती, त्यामध्ये पाऊस असो, गारपीट असो, वीज कोसळणे असो, ढगफुटी असो किंवा भूसंकलन असो, ह्या असल्या नैसर्गिक आपत्तीला हे विमा कवच त्यावेळेस आपल्याला आर्थिक मदतीची व्यवस्था करते.
हं. व्यवस्था करते.
हां.
तर चला, ठीक आहे. हिवराळे साहेबांना शेतकऱ्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.